नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांनी नाशिक शहर हे अंमली पदार्थ सेवनमुक्त करण्याचे धोरण अवलंबलेले आहे आणि त्या अनुषंगानेच त्यांनी अंमली पदार्थ विक्री करणारे सेवन करणारे किसमांवर कडक कार्य करण्याचे आदेश दिले होते त्या अनुषंगाने आमच्या गुन्हे शाखेचे सगळ्या मदर का त्याबाबतच्या विक्री करणाऱ्या इसमांच्या विरुद्ध बाकी काढत होते त्यात आमच्या गुन्हे शाखेचे युनिट एकचे अंमलदार परदेशी ग्लिट परदेशी ज्यांना दिनांक सतरा वर्षी बातमी मिळाली की टिप्पर गँगमध्ये पूर्वी कार्यरत असलेला सयद गुन्हेगार निखील बाळूपागारे हा त्याचा साथीदार कुणाल कोडेराव याच्यासह अमली पदार्थ यमडी हा विक्री करत आहे आणि तो विक्री करण्याकरता दामोदर नगर पातर्डे शिवार या ठिकाणी येणार आहे त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ विसर कारवाई करून तर साखळा उचलून निखिल बाऊल पगार आणि कुणाल गोडे वडेदा या दोघाही इसमांना ताब्यात घेतल्या त्यांच्या ताब्यामध्ये आम्हाला वीस ग्रॅम इमडी पदार्थ अंमली पदार्थ मिळून आला तो सरास सरासरी अंदाज एक लाख रुपये किमतीचा आहे त्यावर आम्ही या दोष दोन इसमांवर एन डी पी एस का कायद्याअंतर्गत इंद्रानगरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदरचा हा एमडी पदार्थ या गुन्हेगारांनी कुठून आणलेला आहे काय यांनी याचे आणि कोणाकोणाला विक्री केली आहे ह्याचा पायामुळे खणण्याकरता सदरचा गुन्हा हा हा आमचे अंमली विरोधी पथकाकडे तपासाकरता दिलेला आहे सदर या गुन्ह्याच्या अनुषंगाने आम्ही गुन्हे शाखा आणि अंमली पदार्थ पथक संयुक्त तपास करून नाही हा ह्या इस्मांकडे हा एमडी पदार्थ कुठून आला याचा शेवटच्या मुळापर्यंत जाणार आहोत हा जो निखिल वाळू पगारे जो आहे ह्याच्यावर यापूर्वी आम्ही ह्याचा हा यांनी एक देशी पिस्तूल त्यांनी एक आणले होते आणि ते देशी पिस्तूल आम्ही त्याचा साथीदार मोहम्मद सै्या याच्याकडे मिळाले होते तर त्यातही हा पाहिजे पाहिजे आरोपी आहे आम्ही यालाही त्याच्यामध्ये अटक करणार आहोत मी याद्वारे हे नाशिक करणे सांगू इच्छितो की नाशिक शहरामध्ये एक छोटे मोठे विक्री करणारे कोणीही जरी अंमली पदार्थ विक्री करणारे सेवन करणारे कोणी असेल तर त्यांच्यावर ज्या पुढे कडक कारवाई केली जाणार आहे नाशिक हे पूर्णपणे एमडी मुक्त करण्याचे आम्ही अवलंबिलेले धोरण अवलंबिलेलं आहे तरी यामध्ये तिथून पुढे नाशिकमधील नाशिककरांना विनय सांगू सांगू इच्छितो की कोणी जरी आपल्याला कुठेही एमडी पदार्थ किंवा अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या जर कोण कोणी काही माहिती मिळाली तर तात्काळ आम्हाला ती माहिती द्यावी आम्ही त्याच्यावर आम्ही कडक कारवाई करू